कपड्यात जसं गड्डा होते, छिद्र होतं, त्याला म्हणतो आपण डच्चू.
हा. त्या गड्ड्याचा अर्थ लय खराब होऊ शकते भावा. तू बस, तू बस. ते भाऊ वाचून पेपर आता. आज सकाळी सकाळी एवढा राग आला ना राजीव, काही विचारू नका तुम्ही आपलं.
जीप खोली दरीत कोसळून आठ जण मृत्यू.
अहो हो, किती जण मृत्यू झाले?
आठ.
मग नको चालू तू गाडी, गाडी मीच चालवतो, मग मागं बसतो. याची मराठी ऐकून तर असं वाटून राहिलं होतं की या मराठी बोलून मराठीवर उपकारच करून राहिला काय, असं वाटलं. बस रे गाडीवर, नेतो तुले मनसेच्या ऑफिसमध्ये. मया राग इतका डेंजर आहे ना का मग मी हिंदी माणसाले हिंदीतला पेपर मराठीत वाचायला लावू शकतो, एवढी आपली ताकद आहे. पण जाऊ द्या, भाषेचं भांडण तर काही आपल्याला करायचं नाही, काऊन की ह्या आहे आपला गडी आणि ह्या गेला होता उज्जैनले. उज्जैनहून वापस आला आणि म्हणे, दादा, गाडी काही भेटून नाही राहिली, तू घरी सोडून देशील काय? म्हटलं ठीक आहे बा. सकाळी सकाळी झोपेतून उठलो, तयारी केली आणि याले घरी नेऊन सोडायला गेलो. आणि हे मला मागून कोण झापड मारली काही समजली नाही राजू. व्हिडिओ ते दिसलं नाही आणि काही नाही. आणि मले हे व्हिडिओ काढताना पाहून तर लोक असे मले पाहून राहिले होते की जसं बस काही विचारू नका. एवढ्या सकाळी सकाळी उठून याले घ्यायला गेलो होतो तर घरचा चहा पिणं राहूनच गेला. मग काय, आलो ना आम्ही चहा प्यायले. आता चहा प्यायला आलो आम्ही डेपोच्या बाजूला, काऊन की याचं घर आहे इथंच. आता इथं जवळपास याचं घर आहे म्हटलं तर इथचा चहा चांगलाच भेटते म्हणे. आणि ह्या पहा ना काय करून राहिला. उठ रे तिथून, तिथं काय पाहून राहिला सरळ. मी वाघ लेका न तू बकरीन, चालला उडा. हट, चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.